नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की यंदा म्हणजे दोन हजार चोवीसला कृष्ण जन्माष्टमी कधी आहे, त्याची तिथी काय आहे आणि शुभ मुहूर्त कुठला आहे, त्याबद्दल नियम आणि महत्त्व आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. म्हणून हा video संपूर्ण जरूर बघा आणि आपण जर आपल्या या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर मंडळी, हिंदू धर्मात जन्माष्टमी सणाला विशेष महत्त्व आहे. वैदिक दिनदर्शिकेनुसार दरवर्षी श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला कृष्ण जन्माष्टमी मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. हा दिवस भगवान श्रीकृष्णाचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. धार्मिक मान्यतेनुसार या विशेष दिवशी भगवान श्रीकृष्णाची पूजा केल्याने जीवनातील सर्व प्रकारच्या समस्या दूर होतात आणि सुख समृद्धीचे आशीर्वाद प्राप्त होतात. यावर्षी कृष्ण जन्माष्टमी कधी साजरी होणार, त्याचा शुभ मुहूर्त आणि या दिवसाचे महत्त्व काय आहे ते आपण आता जाणून घेऊया. तर वैदिक दिनदर्शिकेनुसार श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथी सव्वीस ऑगस्ट रोजी पहाटे तीन वाजून चाळीस मिनिटांनी सुरू होईल आणि सत्तावीस ऑगस्ट रोजी पहाटे दोन वाजून एकोणीस मिनिटांनी समाप्त होईल. सोमवार सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कृष्ण जन्माष्टमी व्रत पाळण्यात येणार आहे. या विशेष दिवशी मध्यरात्रीचा मुहूर्त सत्तावीस ऑगस्ट रोजी सकाळी बारा वाजून पंचवीस मिनिटांनी आहे आणि पूजेचा शुभ मुहूर्त बारा वाजून दोन मिनिटे ते बारा वाजून पंचेचाळीस मिनिटे दरम्यान असेल. हेच व्रत सत्तावीस ऑगस्ट रोजी सकाळी पाच वाजून पंचावन्न मिनिटांनंतर मोडता येईल. आता पाहूया या व्रताचे नियम काय आहेत. एकादशी व्रत प्रमाणेच कृष्ण जन्माष्टमी व्रत पाळले जाते आणि या काळात काही नियमांचे पालन केले जाते असे शास्त्रात सांगितले आहे. जन्माष्टमी व्रताच्या दिवशी अन्न सेवन करण्यास मनाई आहे. तसेच जन्माष्टमीचे व्रत सूर्योदयानंतर किंवा अष्टमी तिथीनंतर किंवा अष्टमी तिथी संपल्यानंतरच सोडावे. या काळात मनामध्ये कोणतेही नकारात्मक विचार येऊ देऊ नयेत आणि मांस, दारू, कांदा, लसूण इत्यादींच्या सेवनापासून दूर राहावे. ज्याला जमेल त्याने हे व्रत जरूर पाळावे आणि ज्याला जमणार नाही त्याने आपण खाऊन जरी आपलं हे व्रत केलं तरी चालेल. आता पाहूया कृष्ण जन्माष्टमीचे महत्त्व काय आहे. धर्मसंस्थापनेसाठी पृथ्वीवर जन्मलेल्या श्रीहरीचा सातवा अवतार भगवान श्रीकृष्ण आहे असे शास्त्रात वर्णन आहे. यासह महाभारताच्या युद्धात भगवान श्रीकृष्णांनी कंसाचा वध करून अर्जुनला गीतेचा उपदेश केला होता. धार्मिक मान्यतानुसार या विशेष दिवशी भगवान श्रीकृष्णाच्या बालस्वरूपाची पूजा केल्याने व्यक्तीला धन, समृद्धी आणि सौभाग्य प्राप्त होते. तसेच जीवनात येणाऱ्या अनेक प्रकारच्या समस्या दूर होतात असे म्हटले जाते. तर मंडळी, तुम्हाला हा video कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि हा video जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.